बर केलं तर काम करचाल का?
मी तुम्हाला आज नाही करणार.
का आता पक्षाचा आदेश
पक्षाचा काही आदेश असला तर काय पक्षा मिंदा आहे का? माणूस बघून आमच्या गावात माणूस बघून मतदान होतं.
माणूस बघून तुम्ही-
पक्षाचं पक्षाकडे बघून आमच्या गावातच मतदान होत नाही.
भाजपच्या बाजूनच कल पाहिजे.
का भाजपने का?
पण नानांना पण लोक मानतच होती.
हो, नानांनी पण केलं, पण काय
असं कार्य आहे की जे चाळीस वर्षात जमलं नाही त्यांनी ते अडीच वर्षात करून दाखवलेलं आहे.
दादांचा पक्ष काय?
सध्या भालके हाच आमचा पक्ष आहे.
दूध डेअरी सुद्धा आता दूध वाढणं शेतकऱ्याला सुद्धा आता पक्ष देखील लावण्यात आलं.
हा, दूध डेअरीच्या
मला तर इच्छा आहे आमची तर भगीरथ भालके हे आमदार करायचं आम्हाला.
आम्ही काय समाधान दादाबद्दल एकदम खुश आहे. आणखी परत एकदा तेच आमदार होत अशी आमची इच्छा आहे.
पाण्याचा प्रश्न आमदार साहेबांनी चांगल्या प्रकारे सोडवला आहे आणि पा
तुझं काय काम नाही इकडे, तू ऐकायला सुद्धा येऊ नको. हा.
आहे का दादांचं कार्य आहे का इकडे?
होय, दादा चांगलं कार्य आहे.
काय काय केले?
नान्या.
रस्ते केलेत, पाणी पाईपलाईन केले, पाण्याचा प्रश्न सोडवलेत. आता काय
आमदार कोण व्हावेत?
आमदार साहेब आवताडे साहेबच होणार.
चांगले आहे.
कुणासाठी चांगले?
आम्ही तर अ, एवढ्या वेळेस भगीरथ दादांना संधी देणार आहे.
सांगेल बाबा तुम्ही अवतड्याचं काम करा, आम्ही करणार. परिचारकाचं काम करा, करणार.
मग ते राजकारण जाऊ द्या.
हा, आम्ही भगीरथ भालक्याचं काम करणार नाही. त्यांना तुतारी चिन्ह मिळालं तर मी काम करणार नाही.
त्यावेळेस परिचारक आणि सोबतलं होते, आता परिचारक पण वेगळे लढायचं म्हणते, काय फरक पडेल का
अहो पण ते आता त्यांनाच माहित नाही कोणाचं, आपण कसं
भगीरथ पळून गेला त्या पार्टीतनं, का आमच्या लोकांना न्याय दिला नाही भगीरथनं, त्यामुळं आमची पार्टी त्यातली नेहमी सगळी गेली, अभिजित पाटलाकडे गेली.
मग आता काँग्रेसकडनं तर भगीरथ भालकेला तिकीट मागायला लागले.
ने- मिळत नाही.
नमस्कार, मी Geeta Solanke, news India मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण या ठिकाणी मंगळवेढा गावातील लक्ष्मी दहिवडी या ठिकाणी आलेलो आहोत, तर जाणून घेऊयात या या ठिकाणी लक्ष्मी दहिवडी गावातील लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत. या. नमस्कार सर, मी आता लक्ष्मी दहिवडी या गावात आली आहे, तुम्ही पण इथले स्थायिकच आहात. काय काय आता विधानसभेची निवडणूक लागली, याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
काय नाही, आमदार साहेबाचं काम भरपूर आहे लक्ष्मीदहिवडी गावात. माझं नाव आसिफ तांबोळी. आम्हाला एवढी कुठल्या आमदारने पण आमदार साहेबांनी समाधानदादाने स्मशानभूमीसाठी सात लाख रुपये आमच्या मस्जिदसाठी निधी दिला आहे. अजूनपर्यंत कोणी दिला नव्हतं, पण आमदार साहेबांनी भरपूर काम केलेलं आहे आमच्या गावात. ह्या आत्ताच अ, या स- मराठी शाळेच्या तीन दोन खोल्या बांधल्यात, तीन खोल्या बांधल्यात आणि अजून तीन खोल्याचं उद्घाटन रात्रीच पाया बी काढलं आमदार साहेबाच्या निधीतून भरपूर.
धन्यवाद. काय वाटतं या वर्षीचे आमदार कोण व्हावेत?
आमदार साहेब आवताडे साहेबच होणार, त्याबद्दल काहीच वांध नाही. लक्ष्मीदहिवडीत कमीत कमी बाराशे ते चौदाशे लीड मिळणार आणि विकास कामं भरपूर झालेत आमदार साहेबाच्या माध्यमातून. जवळजवळ सात ते आठ कोटी रुपये आमदार निधी तीस चोपन्न पंचवीस पंधरा यातून भरपूर पैसे दिलेत आणि त्यांच्याबद्दल गावात अतिशय आदर आहे आणि कुणाचं म्हणजे त्यांनी कामाविषयी दुसरं काही म, गोष्टी लक्ष दिलं नाही, त्यामुळे आमदार साहेब निश्चित निवडून येणार, त्यात काहीच वांधा नाही.
धन्यवाद.
अनेक लोकांचे अ, असं समाधानदादांनी अनेक लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत तर अजून तुमचं समाधानदादांबद्दल मग अ, मत काय व्यक्त करचाल?
होय. आम्ही काय समाधान दादाबद्दल एकदम खुश आणखी परत एकदा तेच आमदार व्हावं अशी आमची अपेक्षा अपेक्षा आहे. कारण अ, आतापर्यंत महादेवाच्या मन मंदिराच्या मंडपाचं आम्ही नाव काढलं होतं, त्यांनी अकरा सात लाख रुपये मंजूर केले होते, तेवढे ते काय बजेटमध्ये बसलं नाही, त्याच्यामुळं परत आम्ही मागून घेतले, आणखी अकरा लाख रुपये दिले. आणि लिंगायत स्मशानभूमी एक म्हणून आहे, त्याच्यासाठी निधी दिला. आमदार आम्हाला सध्या असं म्हणतात की तुम्ही मागा, कामं करा, किती बी प निधी मागा, आम्ही द्यायला तयार आहे. त्याच्यामुळं आमची वैयक्तिक माझी आणि गावकऱ्यांची अशी विनंती आहे की आमदार आमदारच झाले पाहिजेत अशी आमची इच्छा आहे.
आतापर्यंतचा अ, गावाबद्दलचा अनुभव काय सांगचाल?
गावाबद्दल आमदार साहेबांनी भरपूर काम केले रस्त्यासाठी दिले जे जीवनचं काम झालेलं आहे. <clears throat> पुन्हा अजून अं, दुसरे रस्ते चालू आहेत तर भरपूर पैसे देत काय अडचण नाही म्हणजे आमदार साहेबांनी ते आणि हेच आमदार व्हावे आमची इच्छा.
यापूर्वीचे आमदार आणि आताचे आमदार यामध्ये जर तुलना केली तर कोणत्या आमदारांनी चांगलं काम केलेलं आहे?
समाजाने अडीच वर्षामध्ये लक्ष्मीदरबार भरपूर निधी दिला आहे आणि भरपूर कामं केली ती, त्यामुळे पुढच्याही पाच पाच वर्षात ही समाधानाचा आमदार होणार आहेत आणि आम्हाला तेच आमदार पाहिजे.
पाण्याचे प्रश्न खूप सोडवले गेलेत, या पाण्याच्या प्रश्नांबद्दल तुम्ही काय सांगचाल?
नाही, पाण्याचा प्रश्न आमदार साहेबांनी चांगल्या प्रकारे सोडवला आहे आणि पाण्याबद्दल चांगली मदत असते त्यांची कायमच, आणि गावाला पूर्ण सहकार्य आमदारचं भरपूर लाभलेलं आहे. कारण आत्तापर्यंत जे च्या इतिहासात ज्या महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका झाल्या त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे जे आमदार ह्या तालुक्यात येऊन गेले त्याच्यापेक्षा कितीतरी एक लाखपटीनं आमदार साहेबांनी निधी या गावामध्ये दिलेला आहे. आत्तापर्यंत कुठल्याही आमदारांनी निधी दिला नव्हता तेवढा या गावाला निधी दिला आहे. पूर्ण रस्त्याची कामं गावाची केली, प्रत्येक, अ, रस्ता गावाला जोडणारा हा डांबरीकरण झालेला आहे आणि चांगल्या प पद्धतीचे काम केलेलं आहे आमदार साहेबांनी.
या, अ, आपल्या गावचा मतदारसंघ किती आहे?
पाच हजार सहाशेपर्यंत मतदार आहे गावामध्ये. तर असं कार्य आहे की जे चाळीस वर्षात अ, जमलं नाही त्यांनी ते अडीच वर्षात करून दाखवलेलं आहे. आणि माझं एक म्हणणं आहे की समाधान दादाला आमदार व्हायचं आहे की नाही ही माहीत नाही, पण आमच्या मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला वाटतं की परत परत एकदा समाधान दादा आमदार व्हावं. आणि हे कारण आहे की चोवीस गावचा प्रश्न आम्हाला जसं कळतंय असं तेलदोंडा आणि चाळीस दोंड्यावर निवडणुका झालीत, पण आता प्रत्यक्षात अ, देवेंद्र फडणवीस साहेबांचे अ, तारीख मिळणार म्हणून उद्घाटनाचं काम राहिलेलं आहे. पण हे झाल्यामुळं आम्हाला परत एकदा समाधान दादाला निवडून द्यायचं आहे.
तुम्ही म्हणताय की अडीच वर्षामध्ये भरपूर कामं केली समाधानदादांनी, पण यापूर्वीच्या आमदारांनी मग या गावासाठी काय, अ, काय?
काय योगदान दिलेलं आहे?
आम्हाला आठवतच नाही की कुठं गा गावातला कुठलाही रस्ता नव्हता, कुठलं काय नव्हतं, की पाण्याचा प्रश्न नुसता कागदावरच होता, की नुसतं सांगत होते की आता निवडणूक आली काच तेल धोंड्याला पाणी येणार आहे, चाळी धोंड्याला पाणी येणार आहे, पण आता प्रत्यक्षात काम चालू होणार आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्यावर समाधानी आहे.
बेरोजगारांना रोजगार मिळणार आहे, त्यात आम्ही समाधान आहे. आणि पाण्याचा प्रश्न एक मार्गी लावला, त्यात बी आम्ही समाधान आहे. स सगळ्या शेतकऱ्याचं चांगलं होणार आहे या पाणी आणल्यामुळं.
या
त्यांच्या कामावर समाधान आहे आम्ही.
या अगोदर अ, अडीच वर्षाच्या अगोदर पाण्याचा काहीच प्रश्न कोणी सोडवला नव्हता.
आम्ही कळते असं चाळीस वर्ष नुसतं ऐकत होतो, तेल धोंडा चाळीस धोंडा, पाणी येणार आहे, पाणी आणणार आहेत, नुसतंच ऐकत होतो आम्ही, पण कधी अंमलात आलं नाही. मग तर वर्क ऑर्डर निघाली आणि तारीख मिळणार आहे, काम चालणार आहे, एवढंच ऐकत होतो पाठिंबाच्या आमदारचं. ह्या आमदारांनी निदान अ, काम चालू जर आता देवेंद्र साहेब फडणवीस साहेबाची तारीख भेटणार आहे आणि काम चालू होणार आहे ह्यात आम्ही समाधान आहे त्यांच्या कामावरती.
नमस्कार.
नमस्कार आपलं नाव काय?
धनाजी दत्तात्रय शिंगाडे.
तुमच्या लक्ष्मी दहिवडी गावामध्ये समाधान दादांचं खूपच कौतुक चालू आहे, पण याच्या आधी भारत नानांनाही लोक खूप मानत होती, त्यांचं कार्य आणि आताच्या समाधान दादांच्या कार्याबद्दल तुम्ही काय सांगचाल?
समाधान दादांनी खूप छान कार्य केले, रस्ते बिस्ते सर्व ह्याचं ग्रामदैवताचं ही अ, निधी बिधी भरपूर दिला आहे.
पण नानांना पण लोक मानतच होती.
हो, नानांनी पण केलं, पण काय प्रत्येक माणूस हा कायम राहत नसतो ना, कधी तर ब प ही पलटी होणारच आहे.
पण मग नानांचं कार्य तुम्ही विसरून जाचाल का?
नाही नाही नाही, नानांचं पण कार्य चांगलं होतं, नानांना कसं नाना कायम आठवणीत राहतील.
याच्या विरोध विरोधाला परिचारक सर परिचारक साहेब पण उभारणार आहेत तर याबद्दल तुमचं मत काय
काय नाही चांगलं आहे. काय मत नाही.
पण समाधान दादांचं कार्य आणि परिचारकांच्या कार्यामध्ये नक्कीच तुम्हाला कोणाचा फायदा होणार आहे?
अं, कसं आहे माहीत आहे का फायदा आता सध्या तर काही नाहीच. म्हणजे मी आहे पंढरपूर तालुक्यातला सिद्धेवाडी गाव.
बर
हां मतदारसंघ हाच आहे पण अं, आम्ही आहे भालकीप्रेमी.
बर
हां म्हणजे आम्हाला तर इच्छा आहे आमची तर भगीरथ भालके आमदार करायचं आम्हाला.
पण याबद्दल मग अ, नानांचं कार्य तर चांगलंच होतं नानांना पण खूप लोक मानत होती पण नानांबद्दल आणि जर अ, समाधान दादांच्या कार्याबद्दल जर आपण तुलना केली तर अ- अधिक कार्य चांगलं कोणाचं होतं?
हं. नानाचं वादच नाही त्यात. नानाचं कार्य चांगलंच होतं आणि भगीरथ दादाला अजून आपण चान्सच दिला नाही ना, त्यामुळे त्यांचा अजून तुलना करायचा प्रश्नच नाही. बरोबर आहे का?
बरोबर बरोबर.
सध्या अजून त्यांच्या हातात काही नाहीच, काम केलं नाही, काम केलं नाही त्यांनी बोलतेत, दादानी काम केलं नाही, भगीरथ दादानी काम केलं नाही असं म्हणतात, पण त्यांना अजून आपण चान्सच दिला नाही ना.
हा, अगदी बरोबर.
त्यांनी गेल्यानंतर त्यांनी करणारच आहेत काम, ह्याच्या किती दुपटीनं काम चांगलं होणार आहे, तालुक्याचा विकासच होणार आहे, भरपूर विकास होणार.
पण दादांचा पक्ष काय?
सध्या भालके हाच आमचा पक्ष आहे दादा जे ठरवेल तो पक्ष आमचा.
नमस्कार दादा नाव काय तुमचं?
निसार तांबोळी.
तुमच्या गावासाठी अ, नानांनी आधी काम केलंच होतं पण आता या पिढीच्या म्हणजे आत्ता जे अ, विधानसभेची निवडणूक
त्यांचं वैयक्तिक महत्त्व व्यक्तिमत्व हे अतिशय फार चांगलं आहे आणि त्यांनी कामही केलेले आहेत.
काय काय कामं केलेत समाधान दादांनी आतापर्यंत?
रस्त्याचं काम आहे लक्ष्मी दहिवडी आंधळगाव हे रस्ता बऱ्याच वर्षापासून खड्ड्या होता ते आता त्यांनी काम चालू आहे.
बरं.
काम त्यांचं चालूच आहे समाधान दादाचं.
युवा पिढीसाठी एम आय डी सीबद्दल तुम्ही काय सांगसाल?
एम आय डी सी व्हायला पाहिजे का की युवांना आता रोजगार नाही आहे सध्याच्या स्थितीला जर पाहिलं तर. ह्यांच्यासाठी दादांनी अतिशय आधी उत्तम काम केलेलं आहे आणि अजून अतिप्रतीने काम करावं हे आमची नम्र विनंती आहे दादांना.
आम्हाला एकच अपेक्षा आहे. आम्हाला आमचा हाके साहेब धनगर आरक्षण ओबीसी आरक्षणासाठी
बर.
तिथं कोणी गेलं नाही आमदार आणि कोण. समाधान आवताडे आमचा काही नाही.
पण आता जी तुमच्या गावासाठी जी चांगली सोय केलेली आहे त्याचं अ, जे क्रेडिट म्हणतो आपण ते कोणाला देणार तुम्ही?
आमचा रस्ता नाही तिकडं राव मॅडम. ही श्रीराम शेजाळ वस्ती जाणार मधला रस्ता नाही.
बर. नमस्कार आपलं नाव काय?
सोमेश्वर विठ्ठल पाटील.
काय तुमच्या रस्त्यांबद्दल अ, बरेच प्रश्न सोडवलेत असं तुमच्या गावातील लोकांनी सांगितलेलं आहे पण तुमची प्रतिक्रिया काय आहे याच्याबद्दल?
सोडवलीत पण बाकी अजून म्हणजे अं, थोडा रस्ता राहिला आहे त्याकडं थोडंसं म्हणजे अजून शासनानं थोडं दुर्लक्ष केल्यासारखं मला वाटतंय.
बऱ्याच समस्या होत्या आणि त्या समस्या सोडवल्या गेल्या आहेत का आणि कोणी सोडवल्या?
सोड सगळ्या सोडवलेत पण आता सध्या आमच्या गावात दुधाचा प्रश्न म्हणजे दुधाचं अनुदान आहे ना ते आलेलंच नाही. म्हणजे आबा नेम तीन महिन्यात आलं ना? तीन महिन्यात आलं ते पुढचं आलंच नाही.
काय नाव काय आपलं मामा?
बसवेश्वर महादेव स्वामी.
गाव?
लक्ष्मी दहिवडी.
इथले प्रॉपर काय परिस्थिती आहे गावची राजकारणाची
प्रॉपर. राजकारणाची परिस्थिती काय आता प्रत्येक ठिकाणी असतेच दोन पार्टी असते त्याच.
बर.
हां.
कोणा कोणा पार्ट्या आहेत?
आता काय एक अं, आवताडे पार्टी.
बर दुसरी
दुसरी एक महाविकासाठी आता त्याची पार्टी म्हणून कुठलं नाव सांगायचं?
बर.
भाजपची आता आवताडे पार्टी एक
बर. काय आहे, कोणाकडे कल आहे जास्त यावर आता विधानसभा निवडणूक आहे तोंडावर आता
आता तसं तर अं, भाजपच्या बाजूनच कल पाहिजे.
का भाजपने का
का म्हणजे आता काय सांगायचं?
ते केलं लोक कामं केलं नाही म्हणतात की आता भाजप भाजप सरकारने कामं करत नाहीत पक्ष फोडले एकमेकांचे असे.
कोण म्हणतं केलं नाही? कोण कोण म्हणतं केलं नाही? अहो म्हणणारी म्हणत असतील.
बर.
हां.
बर.
म्हणणारी म्हणत असते ते.
आहे का काम आहे का? आवताड्यांचं काम आहे का?
होय एकदम.
काय काय केले काम इकडे?
आता काय आता तसं भरपूर केले ते काम.
काय काम केले? पाण्याचा प्रश्न सोडवला नाही म्हणते काय लोक.
अहो पाण्या प्रश्न आता पन्नास वर्ष झाला आहे मग ह्यांनाच दोष देऊन काय उपयोग आहे त्याला हां.
बर. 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 ते काय इथलं ते खडका ते कुठलं आहे की ते बारा ते टेंबा काय ते?
आ ते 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 होईल ना मग ते काय बघू मग कोणी केलंय आता ह्यांना दो- दोष द्यायचा कोणाला भरपूर वर्ष पेंडिंग आहे ना ते काम हम्म.
बर. नानांच्या काळातलं तर चालू आहे म्हणजे काम.
हा ते बी पेंडिंगच आहे त्याच्या अगोदर बसणं पेंडिंग आहे हां सोडू दिली ना आता कोणतर सोडू दिली जी दोष हां काय आता त- तसं भाजप सक्षम वाटतंय मला तर.
बर. सोडवणार कोणी हे मग हे? बर. कोण आहे सक्षम? सक्षम. बरं आता गेल्या वेळेस परिचारक आणि सोबतलं होते आता परिचारक पण आता वेगळं लढायचं म्हणते काय फरक पडेल का अवताड्यांना?
अहो पण ते आता ब- त्यांनाच माहित नाही कोणाचं आपण कसं सांगायचं वेगळे लढतेले का ते
नाही ल- लढलं तर काय फरक पडतील का? फरक पडेल का अवताड्यांना काय?
या कोणाला नाही आता पक्षांना लढल्यावर मग ह्यांना फरक कसा पडेल पक्षाची राहणारच ना मग
अवताड्यांना काय? बर. बर. काय नाव काय आपलं?
निखिल लेंडवे.
तरुण आहात.
होय तरुण आहे.
काय करता आता?
मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
सॉफ्टवेअर इंजिनियर आहे का आपल्या भागात इकडे काय सॉफ्टवेअर इंजिनियरची चालना आहे का तसं काय?
होय आहे ना बरेच लोक आहेत. आता आमच्या घरातली चौघं पाच जण आम्ही सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
बर.
होय.
कुठे कुठे आहात? बाहेरच असाल तुम्ही पुणे मुंबई.
मी मुंबईला असतो. माझं वर्क फ्रॉम होम आहे त्यामुळे मी घरून
बरं इथं कशासाठी नाही आहे काय अडचणी?
काय?
इथे त्या त्या सॉफ्टवेअर इंजिनियरची म्हणा आहे त्या दृष्टिकोनातून इथं काही व्हायला पाहिजे का इथं?
इथं तर आपल्या आता जिल्ह्याच्या ठिकाणी व्हायला पाहिजे कारण मोठ्या मोठ्या कंपन्या येण्यासाठी तर इन्व्हेस्टमेंट लागते किंवा सरकारची मदत लागते.
हां.
तर सोलापूरमध्ये वगैरे तरी सध्या तरी एवढं शक्य नाही पण पुणे मुंबई ठिकाणी तर आहेत संधी भरपूर संधी.
हे गाव प्रॉपरच का तुमचं?
नाही मी आंधळगावचा.
आंधळगाव म्हणजे इथून चार पाच किलोमीटर.
हां चार चार पाच किलोमीटर.
कसं आहे तिथलं त्या परिस्थिती काय आहे तिथलं?
कशाची?
ह्या आता येणाऱ्या विधानसभेच्या आता
विधानसभेची आहे चांगली आहे.
कोणासाठी चांगले आहे?
आम्ही तर एवढ्या वेळेस भगीरथदादांना संधी देणार आहे.
बरं. भगीरथदादांचा पक्ष अजून ठरलाच नाही की ते म्हणजे आता काँग्रेसमध्ये जाणार इकडे जाणार. समजा भगीरथदादा अपक्ष लढले तर?
भगीरथदादा जरी अपक्ष लढले तरी त्यांच्या विचाराचा एक मोठा गट आहे. नानांना मानणारा एक मोठा वर्ग आहे.
बर हां.
मंगळवेढा तालुक्यात तर एक मोठा वर्ग आहे. आणि सध्या तर त्यांचं असं दिसतंय की ते महाविकास आघाडीतून तिकीट घेण्याच्या प्रयत्नात आहेत.
बर.
हां.
समजा ब आकार त्या महाविकास आघाडीचे तिकीट नाही भेटले तरी काय करावं?
तरी पण ते अपक्ष उभार उभारणार आहेत. त्यांनी मागच्या आठवड्यात एक मुलाखत दिली होती त्यात त्यांनी डिक्लेअर करून टाकले की महाविकास आघाडीसाठी त्यांनी लोकसभेला काम केलेलं आहे.
हां.
जर आणि त्यांना त्यांच्या प्रयत्नांना चांगलं यश पण आलेलं आहे.
बर.
त्यासाठी ते वारंवार महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे तिकिटाची मागणी करतायत.
हां.
तिकीट दिलं तरी ठीक नाही दिलं तरी ते अपक्ष लढणार आहेत असं त्यांनी होय शंभर टक्के येणार निवडून.
येतील का निवडून?
त्यांचा मोठा गट आहे.
परिचारक साथ देतील जसं कारखान्याला दोघं होते आता परिचारक आता साथ देतील?
परिचारक ते स्वतः उभारण्याच्या तयारीत आहेत. जरी त्यांनी
उभं राहतील का असं? भाजप सोडतील असं वाटतंय परिचारक?
होय सध्या तर वाटतंय की त्यां होय सोडतील असं वाटतंय जर त्यांना नाही तिकीट भेटलं तर.
सोडतील? समजा काय अनुषंगाने परत भाजपला साथ द्यायची म्हटलं तर ब ब भालक्यांना साथ देतील का ब- ब- ह्यांना साथ देतील आवताड्यांना?
भालकेंना साथ देत पण सध्या तरी असं वातावरण आहे की ते स्वतः उभारणार आहे.
बर. अं, माझ्यासोबत काय नागरिक आहेत अजून?
बर भाऊ नाव काय आपलं?
संजय पाटील.
गाव कुठलं सांगा आधी?
लक्ष्मी दहिवडी.
हेच गाव का?
हम्म.
काय करताय तुम्ही?
माझा गयाचा व्यवसाय दुधाचा व्यवसाय.
हां? दूध व्यवसाय.
हम्म.
दूध व्यवसायाला काय तर अनुदान भेटलं हे भेटते म्हणले भाजप सरकारने दिले
नाही दे ना आधी दिले पाच हप्ते दिले त्यानंतर जी बंद केले देतो देतो म्हणले.
हां बंद कुणी केलंय? म्हणजे चेअरमन लोकांनी बंद केलंय का सरकारने बंद केलंय?
बंद केले. वरणच बंद आहे म्हणते ते.
बर.
मग ते चालू करावा म्हणले चालू करायचं पण ते चालू झालं नाही तेवढे दादानी लक्ष द्यावं त्यात.
बर. आहे का दादांचं कार्य आहे का इकडं?
होय दादा चांगलं कार्य आहे.
काय काय केलं इकडं
नान्या
रस्ते केलेत पाणी पाईपलाईन केले पाण्याचा प्रश्न सोडवलेत.
बर.
आता काय मागं पुढं होत असते पाच हजार सहाशे.
किती मतदार आहे गावात या? पुन्हा कोणाला किती किती पडत?
आता ती काय आपल्याला एवढा लय अभ्यास नाही.
बर. ते भालके पण उभा राहायचं म्हणते परत परिचारक पण उभा राहायचं म्हणते.
हम्म. राहू दे काय राहू दे मग काय ज्यानं ज्याचं ही आहे तीच करणार आहे ना हां दादा.
बर. कोण येईल असं वाटतं मग? कोण समाधान दादाच का? बर.
तुझं काय काम नाही इकडं तू ऐकायला सुद्धा येऊ नको. हा कशाला?
नाव सांगा मला आधी.
राजकुमार रामचंद्र मेतकुटे.
मेतकुटे.
हा.
कुठल्या पक्षाचे तुम्ही पदाधिकारी आहेत का
सांगतो सांगतो सांगतो. दोन हजार बारापासून मी दोन हजार चोवीसपर्यंत समाधान आवताडे या पार्टीत होतो.
बर. बर होतो.
होतो.
म्हणजे आता नाही.
दोन लोकसभेला मी पार्टी बदलली.
बर.
मी काँग्रेस आयच्या पार्टीत गेलो प्रणिता शिंदेकड.
का गेला हो पण तुम्ही?
आम्ही आमदारवर नाराज होऊन गेलो. ज्यावेळेला आमदारकी तुमच्याकडे नव्हती त्यावेळेला आम्ही तुमची वजी उचलली.
बर बर.
आणि आमदार तुम्ही झाल्यावर तुम्ही आम्हाला बगल दिली.
बर.
आणि आम्हाला त्रास द्यायची वागणूक चालू झाली त्या गटातनं आमदारच्या.
बर.
हां त्याच्यामुळं आम्ही आमदारला सोडून दिलं.
हां.
आणि मग आमचा मूळ व्यवसाय दुधाचा आहे.
हां.
हे त्यांच्या सोनाई दूध संघाला सोनाई हा भाजपवाल्याचा सहयोगी पक्ष आहे. आज अजित पवार अजित पवारचा सहयोगी पक्ष आहे सोनाईवाल्या.
सोनाई म्हणजे ते प्रवीण मानेचंच ना सोनाई माने.
हां हां.
ते तर आता काँग्रेस शरद पवार गटात आहे.
प्रवीण माने आत्ता आत्ता शरद पवार गटात आले.
ते. बर बर.
अगोदर अजित पवार गटात होते.
बर
आमचं दूध होतं गोकुळला. गोकुळ हा डोका काँग्रेसचा आहे.
हां.
ह्या स्थापत्याची वागणूक दिली बी जे पीवाल्यांनी.
दूध डेअरी सुद्धा आता दूध वाढणं शेतकऱ्याला सुद्धा आता पक्ष देखील लावण्यात आलेला आहे.
हा दूध डेअरीचा पक्ष लावण्यात आलेला आहे.
हां हां
आणि लक्ष्मी दहिवडीला येणाऱ्या नस रस्त्याचा निधी नुसता बोर्डावर दिसलाय रस्ता एक पण चांगला नाही.
हां
आमदार साहेबांना रस्ता दिलं पण ती रस्त्याची कामं पूर्ण निकृष्टपणे झालेली आहेत.
हां. बर. मग याच्यावर तुम्ही आवाज उठव आवाज उठवला नाही का
त्याच्यावर आमदार साहेबांनी लक्ष किती आवाज उठवायचा अधिकाऱ्याशीला अधिकारी ते रवा साहेब म्हणून नाहीत.
हां.
आठ दिवस सर्व सलग गेलो तर भेटलेच नाहीत.
बर.
ह्या कामावर आहे त्या साईडला आहे तिथं मिटिंग आहे सोलापूरला दिल्लीत मिटिंग आहे त्यांच्या मिटिंगावर मिटिंगा चालू आहेत.
हां हां.
आणि प्रशासनाचा वचक राहिलेला नाही कुणाचाच.
बर.
प्रशासन हे मनमानी मोकळं कारभार करतंय.
मग यावेळेस काय ठरवलंय आता विधानसभेला
मग आता आम्ही प्रणिताच्या माध्यमातून नामदेव मोरे यांना एक लाख रुपये मिळवून दिले मुख्यमंत्री सहायता निधीतनं.
हां बर.
श्रीधर मोहन लिगाडे यांच्या माध्यमातून एक लाख रुपये मिळवून दिले दवाखान्यासाठी.
हां कशासाठी दिले? बर हां आरोग्य
आणि ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन एक त्रेसष्ट केवीचा डी पी प्रणितीताई शिंदे यांच्याकडून मंजूर दिला.
बर.
आणि दोन रोडलाईटी हो झालेलं आहे.
झालं का हे? हां.
दोन रोड रोडलाईटी डी पी टी सीतनं प्रणितीताईने आम्हाला गावासाठी मंजूर करून दिलेल्या आहेत.
बर.
हां.
मग त्यामुळे तुम्ही आता काँग्रेस पक्षाला साथ देणार आणि काँग्रेसचा उमेदवार कोण असणार आहे आता मंग पंढरपूर मंग मग?
काँग्रेसचा उमेदवार कोण आहे हेशी काय देणं घेणं नाही आम्हाला.
बर.
आम्हाला वर्ण पक्षाचा जे आज आदेश येईल प्रणित सांगेल बाबा तुम्ही अवतड्याचं काम करा आम्ही करणार. परिचारकाचं काम करा करणार.
मग मग ते राजकारण जाऊ द्या.
हा आम्ही भगीरथ भालक्याचं काम करणार नाही.
स्थानिक
त्यांना तुतारी चिन्ह मिळालं तर मी काम करणार नाही.
का त्या निवडून आणणार?
काय आहे आम्हाला आमच्यावर ज्या वेळेला वाईट वेळ आली ती दोन हजार एकवीसला.
तुम्ही भगीरथ दादांचे हां हां.
ऐकून घ्या. त्यावेळेला मी एकटाच अवताडी पार्टी जातो बाकी सगळे भगीरथ भगीरथ पळून गेला त्या पार्टीतनं. का आमच्या लोकांना न्याय दिला नाही भगीरथनं.
बर. हां.
त्यामुळं आमची पार्टी त्यातली नेहमी सगळी गेली अभिजित पाटलाकडे गेली.
मग आता काँग्रेसकडनं तर भगीरथ भालकेला तिकीट मागायला लागले ते आता.
ने मिळत नाही.
समजा
समाधान आवताडे ट्रॅक्टर घेऊन उभं राहिले होते त्यावेळेला आमच्या गावात दोन हजार मतं पडले.
समजा परिचारकाने परिचारकाने तुतारे हातात घेतले तर?
ऐकून घ्या. परिचारकांनी तुतारी हातीत घेतली तर आम्ही परिचारकाचं काम करणार.
समजा
समाधान आवताडे ट्रॅक्टर घेऊन उभं राहिले होते त्यावेळेला आमच्या गावात दोन हजार मतं पडले.
समजा परिचारकाने परिचारकाने तुतारे हातात घेतले तर?
ऐकून घ्या. परिचारकांनी तुतारी हातीत घेतली तर आम्ही परिचारकाचं काम करणार.
बर.
फिक्स.
हां.
त्यात काही बदल नाही.
मग कालांतराने परिचारक अवतारांना सपोर्ट केला तर?
ती मग मी ठरवू समाधान भाव माझा भाव आहे ते. मग मी ठरवीन परिचारकाचा विषय का आहे मग?
बर. बर.
हा. पण परिस्थिती गावातलं राजकीय वातावरण सध्या भाजपच्या विरोधात आहे.
काय बोल गावातलं गावातलं काय बोल राजकीय
स पासष्ट टक्के विरोधात आहे.
भाजपच्या विरोधात. काय म्हणता तुम्ही? लाडकी बहीण योजना आणली हे आणली त्यांनी.
काय लाडकी बहीण त्यांच्या पदराची दिली शेतकऱ्याची माती केली त्यांनी पूर्णपणे.
बर. बर.
तुम्ही मला सांगा मी खत घेतलाय चाळीस हजाराचा यंदा.
हां. हां.
सोळा चौक चौसष्ट सहा हजार चारशे रुपये माझे गेले आणि लाडक्या बहिणीचा काय संबंध राहिलाय? आणि लाडकी बहीण चालू राहते काय? कोर्टानं आदेश दिलाय हायकोर्टानं मुंबईच्या.
दिले लोकांना ते ब- ते पैसे पैसे आले वाटतं हातात.
मुंबईच्या हायकोर्टानं आदेश दिलाय बंद करा म्हणून. शेहेचाळीस हजार कोटी जर तुम्ही लाडक्या बहिणीवर खर्च करला तर शेतकऱ्याचा विचार कुठे केलाय?
बर म्हणजे शेतकऱ्याला कुठं?
उत्पादनाच्या दीडपट खर्च बीजेपी सरकार कधीच करू शकत नाही. दूर तोंडे मांडोळा बीजेपी सरकार.
बर. म्हणजे तुम्हा आमच्या खिशातून हे पैसे
हा. आमच्या गावात काही ओबीसी संघटना नाही मराठा संघटना नाही कुठलं काय नाही. आमच्यात व्यक्तिगत माझ्या गावात मतदान होतं वर माणूस कोण उभं राहिले पक्ष बघत नाही पण बीजेपी वाल्यांना मतदान द्यायची लोकांची इच्छा नाही समाधान होतो आणि बीजेपी घेऊ नये.
बर. किती आहे मतदार मतदार किती आहे गावात?
नाही नाही घेऊ नये बीजेपी त्यांनी.
बर.
मी मी या मताचा आहे मग.
बर बर. मतदार किती आहे गावात?
मतदान पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस आहे.
कोणाकोणाला किती होईल तुमच्या अंदाजानं?
नाही पोलिंग होईल साधारण साडेचार हजार आहे आसपास.
बर.
हां.
अवताराला किती भालक्यांना किती?
नाही नाही मी तसं काय मी तसं आता यात मुलाखतीत बोलू शकत नाही.
बर बर.
लोकसभेला मी मुलाखत दिल्यावर सांगितलं होतं पाचशे ते सहाशे मतात प्रणित लेट जाणार.
गेलं किती गेलं मग?
पाचशे त्र्याण्णव मतात लीड गेले.
बर बर. मग आत्ता विधानसभेला काय होईल?
आता मी सांगू शकणार नाही ना मला माहीत आहे ना किती लीड जाणार आहे ती कोण?
बर बर बर.
हा.
अं.